ए रुपाली, अरे खुशाल बसले तुम्ही इथं, अरे लय काम आहे वावरात.
अहो काय काम आहे?
अरे रुपाली, पोरींला सोबत घे आणि बारकाले बारकाले दगड गोळा कर वावरातले.
ओ पप्पा, आजच निवांत बसलोय तर लगेच काम सांगताय. बसू द्या ना, आम्ही नाही करणार काम.
अरे वैशू, बसल्या बसल्या गोळा करायचे, तुला एकटीला थोडे गोळा करायचे. आई आहे, दिदी आहे, उठा करा गोळा ये.
अगं वैशू, बारकाले दगड तर गोळा करायचेत, तुला लय आळस आहे, चल उठ.
ए, पोरींनो, उठा चला बरं.
रुपाली, दिदी, वैशू, मी आलो मागे तो रो घे गोळा करून ये, उद्या कांदे लावायचे त्याचे.
आई, सगळे असे पाच पाच दगड गोळा करा, चला.
अरे ह्या इथं बसून काय करते, त्याला दगड गोळा करायला सांगितले होते.
ए, आणले का तुमचे दगड? दाखवा, ठेवा. पहिलं कोण खेळणार? करा हात पुढं. मी पहिली. <laughs>
रुपाली, अरे तुम्ही गाडी काय पोरीमुळं तुम्हाला दगड गोळा करायला सांगितले होते म्या.
अहो दररोजच काम आहे, एखाद दिवस खेळावं म्हणलं पोरीं बरोबर, लहानपणीच्या आठवणी.
रुपाली, तू बरोबर बोलली. कसं आहे माहिती आहे का, आयुष्यात माणूस भरपूर काही कमवायच्या नादात भरपूर काही कमवून बसतो. मला असं वाटतं हे लहानपणीचे खेळ, लहानपणीचे आठवणी नक्कीच जाग्या झाल्या पाहिजे आणि लेकरांना बी ते खेळ शिकवले पाहिजे. यांनी काय होतं माहिती आहे का, माणसाची बुद्धी एकाग्र राहते, एका जागेवर राहते आणि इकडे तिकडे माणसाचं मन जात नाही. एकाग्र बुद्धी राहिल्यामुळं मुलं सुद्धा हुशार होते, शिक्षणात सुद्धा त्यांचं माइंड शांत राहतं, चांगलं राहतं. म्हणून मला वाटतं असे खेळ पुन्हा पुनर्जीवित व्हायला पाहिजे, पुन्हा खेळायला पाहिजे, आहे की नाही?
बरोबर आहे पप्पा, आम्ही काही इकडे तिकडे टाइमपास करीत नाही. शाळा, घर, अभ्यास, थोडाफार खेळ खेळलं तर काय होतंय तेव्हा.
बरोबर बोली वैशू, तुम्ही खेळा दिदीन तू हो. आणि रुपाली, चल आपलं कांद्याचं रोप करपू, चल उठ उठ.